आम्ही तुम्हाला या द्वारका सर्कलमधून शोधत आहोत का मुख्यमंत्री, पालकमंत्री आपण कुठे आहात? आपण कुठं निघालात? कुठं दिसत नाहीये. अरे अरे पालकमंत्री कुठं दिसत नाही रे बाबा. अरे पालकमंत्री आहे का कुठं? अरे मुख्यमंत्री आहे का या नाशिकला? अरे फोन नाही केला रे आमच्या लेकरांना. आणि पालकमंत्र्यांचा निषेध करतो. नाशिक या ठिकाणी आमचं लेकरू भक्ती माडीवाले हिने आत्महत्या केली. हगवणे कुटुंब पुण्याचं, या लेकरांनी सुद्धा आत्महत्या केली. पण पुन्हा शहर अतिशय गांभीर्याने घेतलं. मुख्यमंत्री, नाशिकचे पालकमंत्री आहात, एक आपण फोन केला नाही. नाशिकच्या कमिशनर यांची तात्काळपणे बदली करण्यात यावं. आमच्या सुवर्णकारांनी आत्महत्या करून गेली दोन वर्ष झाले, त्यामध्ये आम्ही शंभर लिटर रॉकेल ओतून घेतलं. का बरं सोनारांवरती अन्याय, या ओबीसी जनरल या लोकांवरती, आदिवासी लोक यांच्यावरती अन्याय करत आहात. आमच्या मतं तुम्हाला पाहिजे. फडणवीस साहेब, अहो आपल्या नाशिककडे आपलं लक्ष अजिबात नाहीये. आपण हगवणे कुटुंबाला फोन लावतात, गिरीश महाजन त्यांच्या घरी जातात आणि यथा आमची मुलगी वारली, तीन दिवस प्रेत आम्ही ठेवलं. पोलीस म्हणतोय का आम्ही जाळून टाकू. कमिशनरकडे गेल्यानंतर कमिशनर म्हणतात का तपास चालू आहे. आठ दिवसापर्यंत तपास केला नाही. आणि फडणवीस साहेब, आपण या नाशिककडे दुर्लक्ष करत आहात. अजून पालकमंत्री देत नाही आहात. आपण पालकमंत्री आहात, आपला निषेध करतो. या ठिकाणावरून आम्ही तुम्हाला शोधत आहोत का आपण कुठं आहात. या द्वारकामधून संपूर्ण नाशिककरांना सांगतो का पालकमंत्री पालकमंत्री निषेध असो, मुख्यमंत्र्यांचा निषेध असो, आमच्या सोनार लेकरावरती अन्याय होऊन आपण नाशिकचे आमदार फरांदे, हिरे, त्याच्यानंतर सर्व आमदार यांनी एकानेही फोन करू नये, डिकले यांनी एकाने फोन करू नये. नाशिकच्या सर्व राजकीय पक्ष एकाने आमचा फोन गेला नाही, आमच्या लेकराला विचारलं नाही. आमचा लेकरू मरून गेलं, परंतु त्या लेकराला शब्दभर विचारलेलं नाही. अरे पालकमंत्री कुठं आहात तुम्ही? हे नाशिक बेवारस करून टाकलं, दोन नंबरचे धंदे करून टाकलेले आहात. आणि नाशिकच्या कमिशनर यांची तात्काळपणे बदली करण्यात यावी.